चार दिवस झाले तुझ्या गोळ्या बिळ्या चुकले ते का ग?
का हो?
साधी जेवणाला चव सुद्धा लागे नाही मला कसलीच.
कस काय चव लागल?
काय झालं?
शेजारचा गुळाचा खडा गावाला गेला नाही का?
परत दारू पिऊन येणार का?
नाही.
माझ्यासोबत भांडण करणार का?
नाही.
दुसऱ्यांच्या बायका बघणार का?
अजिबात नाही.
सासूबाई माझ्या बाबतीत भडकवल्यावर मला बोलणार का?
नाही नाही.
माझ्यासाठी जीव देणार का?
होय देणार की. असली जिंदगी जगून तर काय करू?
अहो जावाई, एवढं लय दुखायला लागले तर दवाखान्यात जा की, इथंच काय असं असं.
गेलतो दवाखान्यात.
काय म्हणले मग डॉक्टर?
ते म्हणले चिकनच्या ऐवजी मटन बदला. मग काय करायचं मग?
ओ जावाई, इतके कुटाने करूस तर तो डॉक्टर बदला की.
सोयाबीन काढून आला आणि चुलीला दोन तंगड्या लावून बसला. बायको म्हणली चहा घ्या, मी टेन्शनमध्ये आहे. काय काय होईल हे देशाचं? ती म्हणली देशाचं मरू द्या, दोतार जळालं तेवढं मागं वाढा.
का ग मम्मी, का रडत बसलीस?
काय नाही रे बाळा, तुझा मामा आजारी आहे, अशक्तपणा आलाय काय खाल्ला पेल्ला नसल्यामुळं.
अगं काय सांगतेस, तुझ्या हिस्सेची अख्खी जमीन खाल्ली की.
तुम्ही लग्न का नाही करत हो?
हा चालू आहे ना, पोरी बघायचं चालू आहे सकाळ संध्याकाळ.
पोरी बघायला सकाळ संध्याकाळ पोरी बघायला त्यांच्या घरी जायचं असतं, पोरींच्या मागं नाही.
सोयाबीन काढून आला आणि चुलीला दोन तंगड्या लावून बसला. बायको म्हणली चहा घ्या, मी टेन्शनमध्ये आहे. काय काय होईल हे देशाचं? ती म्हणली देशाचं मरू द्या, दोतार जळालं तेवढं मागं वाढा.
ऐका ना नीता वहिनी, मी तुम्हाला एक प्रश्न विचारतो, त्याचं उत्तर बरोबर द्या.
हो विचारा ना.
मुलींना आयुष्यात खुश राहण्यासाठी कुठल्या मुलाबरोबर लग्न केलं पाहिजे? Option A doctor, option B collector, option C businessman. सांगा.
शेतकरी.
चुकलं उत्तर. शेतकरी तर ऑप्शन मध्ये नाहीच आहे.
शेतकरी ऑप्शन मध्ये नसतोच, शेतकऱ्यामुळे हे सगळे ऑप्शन असतात.
ज्या मुलांना कवडीचंही व्यसन नसते नेमकं तेच मुलं सिंगल असतात.
भंगार गोळा करा, फुटाणे का सायकल पंक्चर काढा, झक मारा, काम करा ना. बोंबलत का हिंडत? माझी जिंदगी बर्बाद झाली. काय झालं रे टोनगे? दहावी पर्यंत माझ्या संग राहिले आणि बारावीला त्याच्या गाडीवर बसले, त्याच्यामुळे माझी जिंदगी बर्बाद. अरे तुला मिशी नसल्यामुळे तिला शंका आली. येड नाही तर चालला प्रेम करायला.